आमदार संजय गायकवाड यांचं त्या वक्तव्यावरून घुमजाव पाहायला मिळतंय. महायुती नव्हे तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांबाबत बोललो, आमदार संजय गायकवाड यांनी असं स्पष्टीकरण दिलंय. मी जे बोललो ते शंभर टक्के खरं असल्याचं सुद्धा गायकवाड यांनी म्हटलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तीन कोटींपर्यंत खर्च येतो असं विधान आमदार संजय गायकवाड यांनी केलेलं होतं.
आम्हाला भाजप शिवसेना युती पाहिजे, ती प्रामाणिकपणे झाली पाहिजे. कारण आमदारकीला विधान आम्ही युती करतो, आम्ही लोकसभेला युती करतो, आणि ज्याला छोट्या कार्यकर्त्यांची गरज येतो आपण कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडतो. त्यांनी काय पैसे खर्च करून मातीत जायचं? आता काय जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका सोप्या राहिल्यात? एक एक दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, काही ठिकाणी तर शंभर शंभर बोकडे एका जणाकडून. इतके महाग निवडणुकीमध्ये कार्यकर्ता उद्ध्वस्त होतो. आणि म्हणून प्रामाणिकपणे आमची पण इच्छा आहे की जे धोरण चिखलीचं ठरल, जे मलकापूरचं ठरल, जे खामगावचं ठरल, तेच धोरण जर बुलढाण्यात ठरत असेल तर आम्ही युतीला तयार आहोत.
हे बघा, अ, विरोधी पक्षाला शब्दाचा विपर्यास करण्याची सवय आहे. मी जे शंभर बोकड्याचं आणि दोन दोन तीन तीन कोटीचं बोललो हे शंभर टक्के खरं आहे. त्यांना वाटतं यांचीच उमेदवार करतात, पण बुलढाणा तालुक्यामध्ये दोन जिल्हा परिषद सर्कलला एका ठिकाणी शरद पवार साहेबाच्या पक्षाचा उमेदवार आणि एका पा-, आजच्या उबाठाचा उमेदवार, या दोन्ही उमेदवारांनी दोन्ही निवडणुकांमध्ये पैशाचा पाऊस पडलेला आहे आणि शंभर शंभर बोकडे त्या ठिकाणी कापलेले आहेत. यांना जर खोटं वाटतं तर यांनी जाऊन त्या मतदारसंघात चौकशी करावी.